आमच्या सहकाऱ्यांनी आता जी चर्चा केली, ह्यात महत्त्वाचा घटक कोणता आहे, त्यामध्ये आपण टार्गेट ग्रुप कुठला असला पाहिजे, कुठल्या ग्रुपला आपण एकत्रित केलं पाहिजे, ह्या विषयावर झाल्या. आणि ह्या विषयामध्ये ह्या समुदाय संघटनची प्रक्रिया ही आपण आता जाणून घेणार आहोत. आतापर्यंतच्या सत्रामध्ये काय झालं, आपण ओरली तोंडी सांगितलं, पुढच्यानी ऐकून घेतलं, पण ह्या समुदाय संघटनेमध्ये काय होतंय की बाबांनो सांगणं, ऐकणं आणि बघणं ह्या सगळ्यांची जर सांगड झाली, हे जर एकत्रित आलं, आपण किती जरी पुस्तकात सांगितलं, एखादा शासन निर्णय असेल, एखादी योजना असेल, ही चांगल्याच पद्धतीने सगळं असते, ती जर सगळं खालीपर्यंत अंमलबजावणी चांगल्या पद्धतीने झालं असतं तर ही प्रशिक्षण घेणं, ट्रेनिंग घेणं, जिल्ह्यातनं बोलवणं, पुन्हा आपण गावात जाऊन पाच सहा लोकांना सांगणं, ही प्रक्रिया राहिली नसती. पण लोकांच्यापर्यंत जर जायचं असेल तर त्यात काय काय करावं लागणार आहे की आपल्याला त्यांना प्रत्यक्षात तिथं जाऊन नेऊन दाखवून त्यांना हे काय आहे हे सुद्धा गरजेचं येणार आहे. आता ह्यातमध्ये काय आहेत, आता आमच्या साहेबांनी, शिंदे साहेबांनी सगळ्या पद्धतीने सांगितले की बाबा ह्यामध्ये आपण करत असताना आपण स्रोताचं संरक्षण केलं पाहिजे. संरक्षणमध्ये सांगितलं ह्यांनी बळकटीकरणामध्ये सुद्धा ह्यांनी पॉईंट घेतले की स्रोत आपल्याला बळकट करायचे असतील तर काय घ्यायला लागणार आहे. मी आता ते रिपीट करणार नाही, तुमचा वेळ घेणार नाही. जे भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा यांनी सांगितलं किंवा ह्यांनी जी सांगितलेली स्ट्रेंच वगैरे होते त्याच्यामधले जर आपल्याला पॉईंट नाही जर आपण इथं सांगितलं आणि तिथं नेऊन त्यांना दाखवलं तर त्या सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणात येत आहे. फक्त ह्यांच्याकडून एक राहिलेली किंवा माझ्या वाचनात आलेली एक योजना सांगतो की रिचार्ज शाफ्ट आपलं राहून गेलं. रिचार्ज शाफ्ट भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणेकडे स्रोत बळकट करण्यासाठी एक रिचार्ज शाफ्ट अशी योजना आहे. साहेबांनी इथं अरे हे विहीर वगैरे काढले, हे मी आहे आहे असं ठेवतो इथं. शनी नाला वगैरे होता इथं, त्या नाल्यात किंवा विहिरीत कुठं जागा असेल तर ह्या रिचार्ज शाफ्टमध्ये काय केलं जातं की ह्या पद्धतीने इथं जर असेल तर इथं बोर घ्यायची. काय करायची? बोर घ्यायची, म्हणजे शंभर मीटरची बोर आहे. किती मीटरची? शंभर मीटरची. आम्ही अशा प्रकारे एक ठिकाणी घेतलेलं बघितलंय, त्याचा स्टडी केलाय, त्याचं वाचन केलंय, तिथं जाऊन बघितलंय. शंभर फूटची बोर झाल्यावर त्याला दोन मीटरचं साईडनं, दोन मीटर म्हणजे आपण माझ्या उंची एवढा असेल, दोन मीटर दोन मीटर बाय दोन मीटर बाय दोन मीटरचा असा खड्डा काढायचा आहे आणि ह्याला पूर्णपणे साईडनं जे येते ही पूर्ण अँगलचं फ्रेम जाईल आणि ह्या एवढ्या दोन मीटरच्या अंतरात हे केसिंग पाईप असते, त्या केसिंग पाईपला टोटल छिद्र मारलेली असते आणि ह्यात आपले दगड, गोटे, खडी वगैरे काय असेल ते मटेरियल फिडिंग केलं जाते. त्याच्यानंतर केसिंगच्या वरती जी टोपण आहे त्याच्यावरती पुन्हा पूर्ण प्लेट दाखवून हे पूर्ण बंद केलं जातंय. आज आपण काय म्हणलो की बोर ब्लास्ट किंवा जमिनीत पाणी, पावसाचं पाणी, एक कळशी पाणी ओतलं, एक बादली पाणी ओतलं की किती जमिनीत मुरणार आहे?
जाणार नाही. पण ह्या स्रोतामुळे काय होणार आहे की पूर्णपणे इथपर्यंतच केसिंग असणार आहे, जे काय जिथं हार्ड आहे तिथं, आणि बाकीचं पाणी हे पूर्ण शुद्ध होऊनही भूगर्भात जाणार आहे. बस करू नाही करणार
घ्या.
हा येऊ दे की सर पण आहेत का का बंद?
सर गव्हर्नर सर येणार आहे, त्यांचं सेशन असतं.
हो हो नाही नाही करूया.
अजून आपल्या दुसऱ्या एका ह्याच्यामध्ये डिस्कस राहिले.
किती वेळ बोलू सांगा?
तीन मिनिटात करू सर, कन्सेप्ट क्लिअर झाला नाही झाले, वेळच कमी आहे.
तीन मिनिट, फक्त तीन मिनिटं द्या. ह्याच बरं ठीक आहे.
एक लक्षात घ्या,
नाही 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 एक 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 मिनिट तर द्या, मी घेणार.
माझ्या तर कमी करा साहेब, बोलू देत, काय अडचण नाही.
नाही बोल, महत्वाचं आहे हो, काल पण मला पण वेळ
घ्या
घ्या माझ्या तर तुम्ही करा.
नाही.
एक मिनिट घेऊन टाका.
एक मिनिट घेतो. आता इथं मला सांगा, आपण सांगतोय की शोष खड्डा करा, शौचालय खड्ड्याचं शौचालय असा वगैरे सगळ्यांना सांगतोय. आपल्यात किती जणांचा आहे शोष खड्डा? किती जणांनी बनवलाय? हात वर करा. स्वतः बनवलाय चेंबर, स्वतः बनवलाय, स्वतः चेंबर बनवलाय. Very good. प्लंबिंगचं काम स्वतः केलंय, मग ते सगळं करून घेतलं, प्लंबिंगच केलंय. मी सांगतो, पाच वर्ष झालं माझ्या घरातलं एक बादली सुद्धा पाणी बाहेर गेलेलं नाही. आपण गावाने केलं पाहिजे, कुटुंबाने केलं पाहिजे, सगळ्यांनी केलं पाहिजे, सगळ्यांनी ऐकलं पाहिजे असं म्हणतोय. त्यानं शौचालय बांधलं पाहिजे, पिण्याचं पाणी शुद्ध असलं पाहिजे, सगळं म्हणतोय. पण आपण काय करतोय? आपलं सेप्टिक टँकचं आपलं पाणी कुठं? आपलं पाणी गटऱ्यात, गटऱ्यातनं कुठं? नाल्यात, नाल्यातनं कुठं? सांगलीत राहतोय तर कृष्णेच्या नदीत. साहेब बरोबर आहे? अशा पद्धतीने तर हे कुठं तर बदललं पाहिजे ना. म्हणून मी पाच वर्षापूर्वी खड्डा बनवला आहे. पाच वर्षात त्याचा शून्य मेंटेनन्स आहे. साहेब ती फक्त फोटो एक चार दाखवा. चेंबर सुद्धा स्वतः बनवलाय, चेंबरला प्लंबर आणलेला नाही, फक्त अगोदरची घ्या, अगोदरची बॅरल वगैरे आहेत ते बघा. आणि तुम्ही खड्डा बनवला तर नाही, त्याच्या अगोदर हा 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 हो का?
हा बघा सर सर
किती किंमत आहे सांगा बॅरेलची? केमिकलचा वगैरे कुठं पण आपल्याला मिळतोय?
चारशे.
हा सातशे.
चारशे.
आणि इथं समृद्धीचं वगैरे एवढं घमेल असते छोटं, त्याचं
तीनशे.
दोन तीनशे रुपये, अडीचशे. ही हे घ्या, या घमेल्यात काय आहे ते पण दाखव. हा एक दोन तीन टी लागतील त्याला एवढं. ठीक आहे. आता हे छिद्र पडलं, हा ते त्याला बॅरल, हा चेंबरला आहे, चेंबरला ही चेंबर बनवलाय बघा. त्याला गमरी लागला नाही, प्लंबर लागला नाही, काय नाही. लक्षात येतंय का बघा. या खड्ड्याच्या अगोदर असं केलं, बाथरूम मधलं पाणी ह्यात आलं, इकडच्या बाजूला इथं वर पाडून ह्यात आत खाली घालवलं. काय असेल ते साबण, राख, नको असलेले घटक आहेत ते खाली बसणार, स्थिर होऊन वर हे जा बाकीचा टे त्यातनं हा शोष खड्ड्यात पाणी जाणार. ह्याचा फायदा असा झाला, पाच वर्षात कधी खड्डा माझा अजून ब्लॉक झालेला नाही. त्याचा पाचवा वर्ष होऊन गेले तरी खड्डा तो ब्लॉक झालेला नाही. असे दोन खड्डे केलेले आहेत. तो खड्डा करून हे घ्या,
सर सर
सर कुठे घे?
हो का, त्या बॅरलला सुद्धा असे काय होल आहेत, त्याला सुद्धा कोण टेक्निशियन वगैरे कोण लावलेलं नाही, काय नाही. छिद्र पाडली आणि ती दगड गोट्याने ही पूर्णपणे मुजवून घेतला. मुजवून घेतल्यानंतर हे घ्या, हा फोटो घ्या. त्याच्यानंतर काय केलं, पोती वगैरे जेणेकरून पावसाचं पाणी असेल इतर पाणी त्या खड्ड्यात जायला नको. आणि ह्याच्यानंतर असं केल्यानंतर जो खड्डा पूर्ण झाला, ह्या खड्ड्यात पूर्णपणे पाणी आमच्या घरातलं पाच वर्षाचं पाणी या खड्ड्यात मुरू लागले. आमचं सांडपाणी अजिबात कोण आलं बाहेर, आता हात आत मुरत व्हायला म्हणून बाहेर धुतलं असेल तेवढंच पाणी कुठं बाहेर जात असेल. अशा पद्धतीनं आमच्या इथं शोष खड्डा केलेला सक्सेस झालाय. आणि दुसरं म्हणजे आमचा दुष्काळी भाग, आमच्या जिल्ह्यात कसं आहे की निम्मा आमचा जिल्हा दुष्काळी आहे आणि निम्मा दुष्काळ जिल्हा सुकाळ आहे. ज्या ठिकाणी टँकर लागते त्या ठिकाणी असे संपूर्ण शंभर टक्के गावात शोष खड्डे आहेत, गावात गटर नाही, यामागे पाटलाची वाडे, तर त्या गावात उन्हाळ्यात सुद्धा जमिनीतलं पाणी आहे ते बोरला सुद्धा हापसल्यावर पाणी येते. आजूबाजूच्या गावाला टँकर असेल तरी त्या ठिकाणी अशा पद्धतीने होते. जर सांगायचा उद्देश असा आहे, अशा पद्धतीची एक आपण पुढे घेऊन गेलो तर ह्याच्यात सुद्धा लोकांना घेऊन दाखवलं, सांगणं, बघणं आणि प्रत्यक्षात तिथं अंमलबजावणी झालेलं बघणं, असं जर केलं तर आपल्याला सक्सेस येणार आहे. आणि ह्यात संघटित करत असताना ग्रुप आपण कुठला घ्यायचा, त्या ग्रुपला प्रत्यक्षात नेऊन त्या ठिकाणी दाखवलं तर आपल्याला चांगल्या पद्धतीने ह्यात लोकांचा सहभाग आणि ह्यात मिळणार आहे.